मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये सुशीला रागातच चित्राला म्हणते, तू नीच आहेस. आता घडलेल्या सर्व गोष्टींचा विचार ती करत असते. चित्रा म्हणते, अजिबात माझ्यावर पावर करायची नाही, तुम्ही त्यासाठी जरा चांगलं वागायला पाहिजे. त्यावेळी सुशीला म्हणते, काय चांगलं वागू गं, आज माझ्यामुळे तू या घरात आहे आणि तुला हा मानसन्मान मिळतोय. मी जर या घरामध्ये तुला थारा दिला नसता, कंबरड्यात लाट टाकून तुला कधीच बाहेर सत्याने हाकलून दिलं असतं आणि या घरातून तुला कायमचं बाहेर राहावं लागलं असतं. मग काय केलं असतंस तू? त्यावेळी आता चित्रा म्हणते, असं काही नाही आहे थोरल्या सासूबाई, हेच तुमचं आपली ट्यावट्याव करायची आणि सर्वांना घालून पाडून बोलायचं, सर्वांवर रागराग करायचा, मग कोण तुमच्या जवळ येईल? धाकल्या सासूबाई पहा ना कशा सरकार सरकार असं करतात आणि मग बापूसाहेब बरोबर पाघळतात आणि तुमचा असा सारखा रागीट चेहरा पाहून त्यांना तुमच्या जवळ तरी यावं असं वाटत असेल का? तुमचा सहवास त्यांना आवडत असेल का? असं म्हणून चित्रा आता त्या दोघींची तुलना करत असते. त्यावेळी रागातच सुशीला म्हणते, गप्प बसतेस का तू, नाहीतर तुझी जीभ अशी हसडून घेईल. त्यावेळी चित्रा म्हणते, मला बोलून काय फायदा आहे, असं म्हणून ती आता ॲक्शन करते की धाकल्या सासूबाई पहा ना कशा सरकार सरकार करतायत आणि माझ्यावर काय बोलताय हो तुम्ही. अहो काहीही झालं तरी तुम्ही माझ्या आईसाहेब आहात आणि मला तुमच्याबद्दल कळवाला थोडा तरी वाटतो ना. तुम्हाला माहीत नसेल पण एक सिक्रेट सांगतेच आता, जाऊ द्यात. अहो या आहेत ना सुरेखाबाई, धाकल्या सासूबाई, त्या बापूसाहेबांना घेऊन फिरायला गेल्या आहेत. आता सुशीलाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता ती म्हणते, कसं काय? तेव्हा बापूसाहेब नाही जाणार तिच्याबरोबर असंही सुशीला म्हणते. पण आता चित्रा सांगते, अहो हे पाय मुरगळण्याची वगैरे ही फक्त नाटकं होती. आता त्यांच्याबरोबर धनंजय भाऊजी पण गेले आहेत ना, त्यांना रोडमध्ये सोडून ते दोघेही पुढे फिरायला जाणार आहे. दोघांना एकांत हवा होता आणि दोघेजण मस्त आपले गप्पा मारणार होते, म्हणूनच ते लांब कुठेतरी फिरायला गेले आहे आणि घरातील सर्वांसमोर फक्त या दोघांनी नाटकं केली. तेव्हा काय म्हणतेस तू असं सुशीला विचारू लागते. तेव्हा चित्रा म्हणते, हे असंच घडलं आहे, तुम्हाला सावध राहण्याची खूप गरज आहे. मी सांगते, तुम्ही जरा प्रेमाने बोला, प्रेमाने बापूसाहेबांना जिंकून घ्या, लगेच ते तुमचे होतील आणि सुरेखा नावाचा काटा कधीच ते बाहेर काढतील. मी तुम्हाला या गोष्टीवर खात्री बसत नसेल तर मी लगेच धनंजय रावांना कॉल करते, असं म्हणून ती धनंजयला व्हिडिओ कॉल करते. तेव्हा धनंजय तो कॉल घेतो आणि विचारतो, काय झालं चित्रावहिनी? तेव्हा बापूसाहेब आणि धाकल्या सासूबाई कुठे आहेत असं ती विचारते. तर सुशीला सर्व बोलणं ऐकत असते. हा धनंजय म्हणतो, ते दोघेही बाहेर फिरायला गेले आहेत.
तेव्हा हे ऐकता सुशिलाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. त्यावेळी आता चित्रा म्हणते, पाहिलं का, केलं ना मी खरं खोटं. आता हे दोघेही आउट हाऊसजवळ गप्पा मारत बसले असतील, तुम्ही पहा वाटलं तर. त्यावेळी आता सुशिलाचा खूप संताप संताप होऊ लागतो. ती म्हणते, आता बघतेच यांच्याकडे. चित्रा म्हणते, हे तर चुकतं अहो तुमचं, मी तुम्हाला काय सांगितलं, प्रेमाने जिंकून घ्या, म्हणजे त्या धाकल्या सासूबाई घराबाहेर जाणारच नाही. तुम्ही अशा जरा स्टायलिश राहा, शेवटी बदल ही काळाची गरज आहे. तुम्ही स्टायलिश राहिल्या तर बापूसाहेब तुम्हाला जवळ करतील आणि सुरेखाला विसरून जातील, असं म्हणून चित्रा सुशीलाच्या मनात काहीबीही भरवू लागते. त्यावेळी मला अशी छान चौकी जमणार नाही असं सुशीला म्हणते. तर आता तुम्हाला हे करावंच लागेल. आता चित्रा म्हणते, कारण की तुम्हाला माहीत नसेल तो बापूसाहेबांना आता धाकल्या सासूबाईच खूप आवडायला लागल्या आहेत. म्हणजे तुम्ही कशा फिट आहात, त्या अजिबात फिट नाही आहेत, तरी बापूसाहेबांना त्या आवडतात कारण त्या स्टायलिश राहतात. तुम्हीही तसं स्टायलिश राहा. दुसरीकडे पिंकी आणि युवराज दोघेही गार्डनमध्ये बसलेले असतात. पिंकीने युवराजच्या खांद्यावर डोकं ठेवलेलं असतं आणि ती घरातील सर्वांचाच विचार करत असते की नक्की तिकडे काय घडलं असेल. त्यावेळी आता पिंकीला कसल्या तरी संकटाची चाहूल लागतेच. तर आता युवराज पिंकीला म्हणतो, किती छान आणि शांत वातावरण आहे ना, घरी आपल्याला असा शांतपणा अजिबात मिळतच नाही, सारखं आपलं काही ना काही सुरू असतं. बरं झालं आपण जरा गार्डनमध्ये आलो. त्यावेळी पिंकी म्हणते की धनी चला बरं. त्यावेळी युवराज विचारतो, काय झालं, मी काहीतरी म्हणतोय ना तुम्हाला. पिंकी म्हणते, माझं मन इथे लागतच नाही आहे, प्लीज काहीतरी करा ना, चला ना, असं म्हणून दोघेही आता चाललेले असतात. तेवढ्यातच समोरून एक मुलगा येतो आणि गाडीला धडकणार असतो. त्यावेळी युवराज म्हणतो, अरे नीट चाल ना, अरे बघून चाल पुढे. त्यावेळी तो मुलगा आता सॉरी म्हणतो. पिंकी म्हणते, धनी मी तुम्हाला सांगू का, माझा डावा डोळा खूप फडफडतोय, मला कसल्या तरी संकटाची चाहूल लागतीये, फास्ट गाडी चालवा बरं. युवराज आता पिंकीच्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही करतो. दुसरीकडे आता चित्रा ठरवते की काहीही झालं तरी आज सुशीलाचा मेकओव्हर करायचाच, म्हणून ती आता पदर खोचते आणि सुशीला समोर येऊन ब्रश हातात घेते. तेव्हा सुशीला विचारते, काय करते तू हे, जास्त पावडर वगैरे मला लावू नकोस. तेव्हा चित्रा म्हणते, थांबा हो मोठ्या सासूबाई, तुमचा असा काया पालट करते ना की बापूसाहेबांनी तुमच्यावरून नजरच नाही हटवली पाहिजे. म्हणून ती आता सुशीलाचा मेकअप करू लागते. सुशीला तिच्यावर ओरडत असते की जास्त मेकअप करू नकोस. आता चित्रा तिचा खूप मस्त मेकअप करते, अगदी डार्क. आता चित्रा म्हणते, अहो मी तुम्हाला फक्त लाली लावती, असं म्हणून आता सुशीलाला ती खूप डार्क अशी लिपस्टिक लावते. इकडे युवराज आणि पिंकी घरी येत असताना युवराज म्हणतो, मी तुम्हाला आता डिनरला घेऊन जातो. पिंकी म्हणते, नका हो धनी, आपण डिनर नंतर कधीतरी करूयात. त्यावेळी युवराज म्हणतो, शांत बसा, आता माझं ऐकायचं आहे, आपण पाणीपुरी किंवा शेवपुरी भेळपुरी काहीतरी खाऊयात.
पण आता पिंकीचाही नाईलाज होतो. दुसरीकडे आता सुशिलाचा मेकअप करून झालेला असतो. आता चित्रा तिची हेअरस्टाईल करू लागते. तर इकडे पिंकी आणि युवराज दोघेही स्टॉलजवळ येतात. तर आता युवराज पाणीपुरी मागवतो. तेव्हा आता पिंकीला तो खायला देतो, पण पिंकीचा आता लक्षच नसल्यामुळे तिला जोरात ठसका लागतो. युवराज पटकन तिला आता पाणी प्यायला देतो. काचेचा ग्लास असल्यामुळे पिंकीच्या हातातून तो ग्लास निसटतो आणि फुटतो. तेव्हा पिंकी म्हणते, धनी मी म्हटलं ना की काच फुटली आहे, काहीतरी अघटित घडणार आहे, चला ना तुम्ही प्लीज लवकर. त्यावेळी युवराज पटकन पाणीपुरीवाल्याला पैसे देतो आणि तेथून पिंकीला घेऊन घरी जायला निघतो. तर दुसरीकडे सत्या आणि डॉल्बी विचारतात, पिंकी आणि युवराज अजून आले नाही का घरी? त्यावेळी छबी म्हणते, नाही अजून आले, ते लव बर्ड्स डिनर करून येणार आहेत. तेवढ्यातच तेथे आता धनंजय येतो आणि म्हणतो, छबी. छबी ही खूपच रागात आता त्याच्याकडे पाहू लागते. पुढे आता तो म्हणतो, अगं छबी, बाहेर बापूसाहेब आणि सुरेखा मावशी बसले आहेत, त्यांच्या चहा नाश्त्याची तेवढी व्यवस्था. तर छबी अजूनच रागात त्याच्याकडे पाहू लागते. तो आपला गप्प बसतो. त्यावेळी आता तो सत्यजितला म्हणतो की सत्यजित, अरे आजकाल काही खरं नाही. आता सत्य आणि डॉल्बी दोघीही धनंजयकडे दुर्लक्ष करतात. धनंजय मात्र आता बायकांबद्दल बोलत असतो की सुरेखा आणि बापूसाहेब बाहेर एकांतात गप्पा मारत बसले आहे. तर चित्रा आता तेथे येते आणि सर्वांना खूप जोराजोरात ओरडून सांगते की आता आपल्याकडे आपल्या थोरल्या सासूबाई ह्या नवीन अवतारात येणार आहेत, आपल्याला त्यांचा नवीन लुक दाखवणार आहेत, असं म्हणून ती पदर खाली करते. तर सुशीला आता मेकअप वगैरे करून साडीची स्टाईल बदलूनच तेथे आलेली असते. आता हे पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता छबी म्हणते, आई हे तू काय केलंस? त्यावेळी मला कुणी काही बोलायचं नाही असं म्हणून साहेब साहेब करत आता ती पुढे जाणार असते. तेवढ्यातच आता तिला सर्वजण अडवतात. सत्या, त्याचबरोबर डॉल्बी आणि छबी हे तिघेही तिला अडवण्याचा प्रयत्न करतात की बाहेर जाऊ नको ह्या अशा अवतारामध्ये. परंतु सुशीला आता ऐकायला तयारच नसते. ती म्हणते, काहीही झालं तरी मला आता बाहेर जायचंच आहे. पण आता ती ऐकतच नाही. ती म्हणते, नाही मला जाऊ द्यात बाहेर. तेव्हा आता सुरेखासारखी स्टाईल करत ती पुढे पुढे जात असते. सर्वांना मात्र आता खूप टेन्शन येतं. धनंजय म्हणतो की अहो बापूसाहेब आणि सुरेखा मावशी ह्या एकांतात गप्पा मारत बसले आहेत. पुढे पुढे आता जशी सुशीला जाते तसा तसा संग्राम हा सर्व सुशीलाचा व्हिडिओ काढून घेतो आणि म्हणतो सोशल मीडियावर हा व्हिडिओ आता व्हायरल होणार आणि सुशीलाची नाचक्की होणार. नवीन अवतारात आमदारीनबाईचं सर्वजण कसं स्वागत करतायत, त्याचबरोबर कशा कमेंट करतायत हे मी पाहतोच असं म्हणून संग्राम हसतो. तर पुढे गेल्यानंतर बापूसाहेब आणि सुरेखा एकमेकांचा हात घट्ट पकडून गप्पा मारत असतात. तेवढ्यातच सुरेखा असं रागातच सुशीला म्हणते. त्यावेळी आता सुरेखा उठते आणि सुशीलाकडे पाहत असते. तर बापूसाहेब म्हणतात, अहो हे काय करून घेतलं सुशीला देवी तुम्ही, असं म्हणून ते खुर्चीत बसतात आणि खूप हसत असतात. आता सुरेखासारखी स्टाईल करत सुशीला साहेब असं म्हणते तर बापूसाहेब म्हणतात, हे तुम्ही तुमचं हसं करून घेतलं आहे, ही कुठून तुम्हाला दुर्बुद्धी सुचली. त्यावेळी आता सुशीला चित्राकडे पाहत असते. तेव्हा आता आडगावची ब्युटी क्वीन कशी दिसतीये असं म्हणून सुरेखा तिच्यावर हसते आणि शिट्टी वाजवते. त्यावेळी सुशीलाला आता समजतं की आपला मेकअप हा पूर्णपणे वेगळाच झाला आहे, विद्रूप झाला आहे. त्यामुळे ती आता सुरेखा पुढे घेऊन जाते आणि स्विमिंग पूलमध्ये स्वतःचं प्रतिबिंब पहा असं म्हणते. तेव्हा चित्रे, हे तू काय केलंस, तुला म्हटलं होतं ना एवढं काही करू नको असं म्हणून सुशीला तिच्यावर चिडते. तुम्ही तर म्हणाले होता ना की इकडून लाली लावा आणि तिकडून जास्त पावडर लावा, केसांची स्टाईल वेगळी करा, म्हणून मी तसं केलं असं म्हणून चित्रा पटकन आता आरसा घेऊन येते, सुशीलाकडे देते. तेव्हा सुशीला स्वतःला आता आरशात पाहते, तिला तर मोठा धक्का बसतो. तर सुरेखा मात्र गालातल्या गालात हसत असते. हा अपमान तिच्या जिव्हारी लागतो, तिला मेल्याहून मेल्यासारखं होतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये बापूसाहेब आणि सुरेखाने अपमान केल्यामुळे सुशीला आता फाशी घेण्यासाठी जाते. त्याचवेळी पिंकी तेथे येते आणि म्हणते, आपला शत्रू सुरेखा मावशी आहे, आता आपण दोघीही युती करूयात आणि त्यांना धडा शिकूयात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.